पेन खरेदी करण्याच्या बहाण्याने दुकानात आलेल्या युवकाने दुकानदार महिलेच्याच गळ्यातील 40 हजारांचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून नेले. साताऱ्यातील संभाजीनगर येथे हा प्रकार घडला असून शहर पोलीस ठाण्यात अनोळखी दोघा चोरट्यांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलीस या चोरट्याचा शोध घेत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.